आपल्यासोबत एखादी चांगली किंवा वाईट गोष्ट घडली की आपल्याला म्हटलं जातं की हेच विधीचं विधान आहे. पण नेमकं हे विधी आणि विधान आहे कोण हे तुम्हाला माहिती आहे का? विष्णू पुराणामध्ये दिलेल्या एका कथेनुसार महर्षी भृगु यांचे दोन पुत्र धाता आणि विधाता त्यांचे हे कार्य आहे. तसं तर ह्या सृष्टीची रचना ब्रह्मदेवाने केली. त्याच प्रकारे धाताचे कार्य होते की ह्या सृष्टीला धारण करणे, त्याला रूप देणे. आणि विधाता यांचे कार्य आहे प्रत्येक बनवलेल्या गोष्टीचे विधान लिहिणे विधीच्या सोबत. म्हणूनच म्हणतात विधीचे विधान. विधी म्हणजे प्रक्रिया आणि विधान म्हणजे कॉस्मिक लॉ, म्हणजेच सृष्टीचे नियम ज्यामध्ये आपण बांधले गेले आहोत. आता धाता आणि विधाता त्यांच्या कार्यामध्ये परिपूर्ण आहेत, पण प्रत्येक गोष्टीचे रूप आणि नियम समान असू शकत नाही. म्हणून मग त्यांचे झाले लग्न. धाता यांचे आयतीसोबत. आयती म्हणजे विकास. प्रत्येक बनवलेल्या गोष्टीचा विकास होणे गरजेचं आहे. आणि विधाता यांचे नियतीसोबत. नियती म्हणजे प्रारब्ध, भाग्य. म्हणजे निर्माण केलेली प्रत्येक गोष्ट ही तिच्या नियती म्हणजेच प्रारब्धानुसारच मिळाली पाहिजे. विधाता आणि नियती यांना एक पुत्र झाला मृकंडू आणि त्यांना एक पुत्र झाला मार्कंडेय, ज्यांनी विधीच्या विधानाला आपल्या नियतीनेच बदलून टाकले. जे आपल्याला हे सांगते की विधाताच्या विधानाला सुद्धा आपल्या नियत म्हणजे आपल्या नियतीने बदलू जाऊ शकते. तुम्हाला ह्या आधी ह्या गोष्टीची कल्पना होती की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास मराठी सनातनी फॅक्ट्सला नक्की सबस्क्राईब करा.